Kopargaon taluka education सोसायटीचे के.जे. सोमय्या वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय. 2025-26 प्रवेश देणे सुरू आहे. BCom, BSc, BA व BSc in Artificial Intelligence and Machine Learning, AI and ML, BSc in Data Science व MSc in Analytical Chemistry हे नवीन अभ्यासक्रम सुरू. अत्याधुनिक सुविधा, उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्च शिक्षित व PhD पदवी प्राप्त प्राध्यापक, उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा, आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत. महत्त्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा. 100% विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा. विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा, फ्री वायफाय सुविधा. अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा. के.जे. सोमय्या वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव. कोपरगाव शहरातील साईनगर भागात दिवसाढवळ्या घरफोडी करून जवळपास 2 ते 2.5 तोळ्यांचा सोन्याचा ऐवज लंपास झाल्याची घटना घडली आहे. यामुळे परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. कोपरगाव शहरातील साईनगर येथे राहणारे अप्पासाहेब शिंदे सर हे सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घराचे कुलूप लावून कुटुंबासोबत बाहेर कार्यक्रमासाठी गेले होते. सर्व कार्यक्रम आटपून शिंदे हे 2 वाजेच्या दरम्यान घरी परत आले असता त्यांना घराच्या दरवाजाचे कुलूप तोडलेले असल्याचे कळले. तेव्हा त्यांनी घरात प्रवेश केला असता घरातील कपाटातील सामानाची उचकापाचक केली असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ शहर पोलीस ठाण्याला याबाबत कळवले असता पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक SR Pawar, police constable Prakash Kundhare यांनी घटनास्थळी येत घटनेची पाहणी करत पंचनामा केला आहे. यावेळी शिंदे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की घरातील जवळपास 2-2.5 तोळे सोन्याचे दागिन्यांचा ऐवज चोरीला गेला आहे. तसेच शेजारीच राहणारे डॉक्टर रवींद्र मगर यांचे देखील घर फोडण्याचा चोरांनी प्रयत्न केला आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचे काम सुरू आहे.
मी आप्पासाहेब शिंदे, साईनगरमध्ये राहतोय, फादर्डे शेजारी. आज दुपारी 12 ते 2 या वेळेमध्ये मी आणि माझी मिसेस आणि माझी मुलगी नवचारी करंजी फाट्यावर एक प्रोग्रामसाठी आम्ही गेलो होतो. 2 वाजून 10 मिनिटांनी मी घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही बघितलं की आमचं घर पुढचा दरवाजा तोडलेला आहे, मध्ये सगळी उचकापाचक केलेली आहे आणि जवळजवळ 2.5 ते 3 तोळ्याचं आमचं गोल्ड हे इथनं गेलेलं आहे. बाकी सगळी चौकशी आता चालू आहे.
काय नेमकं आपली मागणी राहणार?
माझी मागणी हीच आहे डिपार्टमेंटकडे की चोरांना ज्यांनी ज्यांनी गोष्टी काही केल्या असतील त्यांना पकडून आमचा माल आम्हाला परत द्यावा अशी विनंती आहे. दिवसा ढवळ्या ह्या चोरीचे प्रकार असे घडतायत, यावर सुद्धा काहीतरी कंट्रोल होणं गरजेचं आहे, निश्चित आहे. ही जबाबदारी नागरिकांची पण आहे, परंतु डिपार्टमेंटने सुद्धा थोडं या गोष्टीत लक्ष घालावं अशी एक विनंती आहे.
मी 12 वाजता बाहेर गेलेलो असताना आणि 2च्या दरम्यान घरी आलो, तर त्यावेळेला आमच्या घराचा दरवाजा उघडा दिसला आणि ते कुलूपही तोडलेलं दिसलं. त्यावेळेला आम्ही गेटचं लॉक उघडून आत आलो, तर आतमध्ये सगळे उचकापाचक करून सगळं सोनं नाणं वगैरे ते घेऊन गेले. जवळ 2.5-3 तोळ्याचा ऐवज त्यांनी नेलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी तसंच पुढचा दरवाजा उघडून मागचा दरवाजाही उघडून ते पसार झालेले आहेत. आणि अशा जर दिवसाढवळ्या घटना घडत असतील तर नागरिकांनी कुठे जावं की नाही हा मोठा प्रश्न आलेला आहे. म्हणजे ठीक आहे, रात्री होतं आपण मान्य करतो, आपण झोपेत असतो किंवा बाहेर असतो, पण आता दिवसा सगळं गल्लीत लोक असतानाही असे जर चोऱ्या होत असतील तर याला कुठेतरी निर्बंध घातला गेला पाहिजे. आणि एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.